नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod 4597 हा चॅनल तुम्ही बघत असाल, त्यावरील व्हिडिओज तुम्ही फॉलो करत असाल, उपासना फॉलो करत असाल, स्तोत्र ऐकत असाल, मंत्र ऐकत असाल, ग्रंथपठण देखील ऐकत असाल आणि तुम्ही स्वतः म्हणण्याचा देखील प्रयत्न करत असाल. तर जे फर्स्ट टाईम InfoGod 4597 हा चॅनल बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod 4597 हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे व यावर आपण स्तोत्र, मंत्र, ग्रंथपठण इत्यादी घेत असतो. तसेच काही स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व त्यातली माहिती जी आहे आपल्याला मिळाली ती आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो. तर तुम्ही आजचा तर व्हिडिओ बघाच, हा अत्यंत इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आजचा, पण इतर पण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ व माहिती आवडत असेल तर InfoGod 4597 ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रोजचे नोटिफिकेशन्स तुम्ही चेक करत राहा. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांना मी thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळेच मी न्यू कंटेंट हा तयार करत असते. तर मला थ्रोट इन्फेक्शन आहे हे तुम्हाला आवाजावरून कळाले असेल, त्यामुळे मधून अधून जर तुम्हाला मला डिस्टर्ब झालं, खोकला ऐकू आला तर मला माफ करा. आणि काल देखील मी व्हिडिओ याच कारणाने टाकला नव्हता, माझा आवाज जरासा खराब येतोय ऐकू, त्यामुळे तर मला समजून घ्या असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आता जसं मी सांगितलं की InfoGod 4597 हा स्पिरिच्युअल चॅनल आहे आणि यावर आपण वेगवेगळी माहिती देवदेवतांची घेत असतो, आध्यात्मिक गुरूंविषयी देखील माहिती आपण घेत असतो. आणि InfoGod 4597 हा चॅनल 3 लँग्वेजेसमध्ये आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश. मी मराठी आहे आणि हिंदी आणि इंग्लिशमधून पण तुम्हाला व्हिडिओ फाइंड आउट होतील. तुम्हाला जी भाषा राईट वाटते त्या भाषेतला व्हिडिओ तुम्ही फॉलो करा, ऐका आणि ते समजून घेण्याचा आणि जीवनामध्ये ते सगळं फॉलो करण्याचा प्रयत्न करा असं देखील मला तुम्हाला सांगायचं आहे. बरेचसे व्हिडिओ हे हिंदीमधून बनवलेले आहेत आपल्या चॅनलवर आणि मला मराठी व्ह्युअर्सकडून येतात आहेत बऱ्याचशा कमेंट्स की मराठीमधून पण टाका, पण मराठी लोकांना हिंदी कळतं, त्यामुळे मला असं तुम्हाला सांगायचं आहे की मराठीतून तर व्हिडिओ मी टाकतच असते, पण काही व्हिडिओज आणि माहिती हिंदीतून आहे ती पण तुम्ही बघा, तुम्हाला ती समजेल, कारण मराठी लोकांना हिंदी कळतं. आणि तुम्हाला जर मराठीतला व्हिडिओ मिळाला नाही तर ती तुम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करा हिंदीतली माहिती, कारण ती आपल्या गुरूंविषयीच असते, देवदेवतांविषयीच असते, स्तोत्र मंत्र ग्रंथ पठणाविषयीच असते किंवा उपासनेविषयीच असते. तर असाच एक आजचा इंटरेस्टिंग टॉपिक आहे आणि खूप खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या सगळ्यांसाठी. माझ्या तर हृदयाच्या तो खूप जवळ आहे आजचा टॉपिक आपल्या डिस्कशनचा.
तर पूर्ण व्हिडिओ बघा, मध्ये आधी स्किप करू नका, अदरवाईज जी माहिती आहे ती अर्धवट ऐकाल तुम्ही आणि तुम्हाला त्याचा यूज होणार नाही. त्यामुळे कोणताही व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल तर तो स्टार्ट टू एंड ऐकावा अशी देखील मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे. तर आजचा जो टॉपिक आहे आपला डिस्कशनचा तो आहे की गुरूंची उपासना का करावी. हो, गुरूंची उपासना का करावी? गुरु म्हणजेच आपले सद्गुरू. जसे की तुम्ही इथे समोर फोटोमध्ये बघत असाल, व्हाईट साडी घातलेला व हार घातलेला एक फोटो आहे एका लेडीचा, स्त्रीचा. त्या आहेत परमपूज्य कलावती माता किंवा परमपूज्य कलावती देवी किंवा परमपूज्य कलावती आई, ज्या बेळगाव इथे स्थित आहे. बेळगाव हे कर्नाटकमध्ये आहे, महाराष्ट्र व कर्नाटकच्या बाउंड्रीवर we know. तिथे ह्यांचं मुख्य ठाण जे आहे परमपूज्य कलावती मातांचं मुख्य ठाण किंवा मुख्य मंदिर जे आहे परमार्थ निकेतन, ते बेळगाव इथे आहे व मी पुण्याला राहायला आहे, राईट. तर परमपूज्य कलावती आई ह्या माझ्या पहिल्या आध्यात्मिक गुरु आहेत माझ्या जीवनातील. आणि मला दोन गुरु आहेत आध्यात्मिक गुरु, हे मी अनेक व्हिडिओजमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे आधी. पहिले आहेत परमपूज्य कलावती आई आणि दुसरे आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. तर लोक हो, तुम्हाला ऑलरेडी स्वामी माहिती असणार आहेत हे मी गृहीत धरते, कारण स्वामी सगळ्यांना माहिती आहेत, राईट. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट निवासी जगद्गुरू ब्रह्मांड नायक हे सगळ्यांना माहिती आहेत, ओके. पण बऱ्याचदा परमपूज्य कलावती आई ह्या अनेकांना माहिती नाही, त्यामुळे त्यांच्याविषयी सांगताना मी त्यांचं मुख्य ठाण, मुख्य मंदिर हे बेळगावला आहे हे देखील मी सांगते. आणि आईंच्या मंदिरांना म्हणजेच परमपूज्य कलावती आईंच्या मंदिरांना परमार्थ निकेतन असं नाव आहे. कलावती देवी आई मंदिर असं नाव नाही, तर परमार्थ निकेतन असं मंदिर आहे किंवा श्रीहरी मंदिर असं देखील ओळखलं जातं. आता ज्यांना आई माहिती आहेत किंवा तुम्ही आईंच्या मंदिरामध्ये गेला असेल परमार्थ निकेतनामध्ये किंवा श्रीहरी मंदिरामध्ये, तर तुम्हाला आई माहिती असतील, त्या ठाऊक असतील तुम्हाला, कदाचित तुम्ही त्यांची उपासना देखील करत असाल. पण जे करत नाही किंवा माहिती नाही आहे तर त्यांना मी त्यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगते आजच्या व्हिडिओमध्ये. पण जसं की आधी एक वाक्य मी सांगितलं, माझ्या जीवनामध्ये मला दोन आध्यात्मिक गुरु आहेत. पहिले आहेत परमपूज्य कलावती माता, दुसरे आहे श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथील, राईट. स्वामी हे सगळ्यांना माहिती आहेत व स्वामी हे दत्त स्वरूप आहेत, ते दत्तांचा अवतार आहेत कलियुगातील, हे देखील आपल्याला माहिती आहे. आता मला दोन गुरु का असा पण तुम्हाला प्रश्न पडेल, ते मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल. आजचा टॉपिक आपला वेगळा आहे डिस्कशनचा.
अनेकांना असं वाटतं की एकच गुरु असतो जीवनामध्ये, तर दोन दोन काय आहेत ह्या मुलीला, असं तुम्हाला वाटू शकतं. तर ते मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल. आत्ता जी माहिती आहे, आपले टॉपिक जो आहे त्यावर आपण डिस्कस करणार आहोत की गुरू का असावा आपल्या जीवनामध्ये. हा अत्यंत इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे. प्लीज do not skip, हे देखील मला तुम्हाला सूचना सांगायची आहे. तर जसं मी आत्ता सांगितलं, माझ्या जीवनात मला दोन आध्यात्मिक गुरु आहेत, तसे तुम्हाला देखील तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक गुरु असू शकतात, एक किंवा एकपेक्षा अधिक, राईट? कोणीही असतील ते, तुमचा ज्या देवावर विश्वास आहे, मग तो राम असेल, कृष्ण असेल, तुमचं कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, पार्वती माता असेल, लक्ष्मी माता असेल, सरस्वती असेल, अंबाबाई असेल, तुळजाभवानी माता असेल, गणपती असेल, शनी असतील, मारुती असेल, भैरोबा असेल किंवा इतर कोणतेही संत असतील, विठ्ठल असेल, पांडुरंग म्हणजेच विठ्ठल असू शकतो, ज्ञानेश्वर असू शकतो, सोपानदेव असू शकतो, राईट? <coughs> I am sorry. तुम्ही कशालाही गुरु माना, कोणत्याही व्यक्तीला, देवाला गुरु माना, संतांना गुरु माना, तो आपल्या श्रद्धेचा एक पार्ट आहे की आपल्या जीवनामध्ये आपण कुणाला गुरु मानायचं, तुम्ही कुठल्या एनर्जीला कनेक्ट होत आहे, कुणासमोर नतमस्तक झाल्यानंतर तुम्हाला मनशांती मिळते, विश्वास वाटतोय त्यांच्याविषयी, त्या शक्तीविषयी, त्यांना आपण आध्यात्मिक गुरु, मार्गदर्शक आपल्या जीवनामध्ये मानायचा आहे, श्रद्धाभाव ठेवायचा आहे, एकनिष्ठ राहायचं आहे त्यांच्याबरोबर व उपासना करायची आहे. आता ज्यांना गुरु नाही आहेत पण तुम्ही देवावर विश्वास ठेवता, ओके, की तुम्ही फक्त देव मानता की देव आहे आणि तुम्हाला देव माहिती आहेत आपल्या हिंदू धर्मातील, आणि फक्त तुम्ही देवपूजा करता किंवा रोज फक्त नमस्कार करता किंवा मंदिरात जाता, तुम्हाला जेव्हा इच्छा होईल तेव्हा दररोज जात असाल तर खूपच चांगलं, कोणत्याही मंदिरामध्ये कोणत्याही देवाच्या. तर त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही आजपासून, ह्या क्षणापासून, हा व्हिडिओ बघितल्यापासून आपले श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायक यांना तुम्ही गुरु माना, असं मला तुम्हाला कळकळून सांगायचं आहे. त्याला कारण आहे का ते. आता तुम्हाला अजून एक प्रश्न पडेल की मी आत्ता श्री स्वामी समर्थ महाराज ह्यांना गुरु माना असं का सांगितलं, तर माझ्या पहिल्या आध्यात्मिक गुरु परमपूज्य कलावती माता ह्यांना गुरु मानू नका असं का नाही, म्हणजे त्यांना माना असं का नाही सांगितलं, स्वामींना गुरु माना असं का सांगितलं. आता बघा, परमपूज्य कलावती आई किंवा माता ह्या सगळ्यांना माहिती नाही आहेत आणि त्यांना देखील तुम्ही गुरु मानू शकता, परंतु त्यांना जर तुम्हाला गुरु मानायचे तर काही नियम आहेत की सर्वात पहिला नियम हा आहे की त्यांच्या मंदिरामध्ये तुम्ही गेलं पाहिजे. म्हणजे परमार्थ निकेतन तुमच्या घरापासून जिथे कुठे जवळ असेल, तर तुम्ही कुठे राहताय, तुम्ही कुठल्या भागातला ऑडियन्स आहात मला माहिती नाही, पण तुम्ही जिथे कुठे राहताय तिथून तुम्हाला नक्कीच परमार्थ निकेतन परमपूज्य कलावती आई ह्यांचं जे फाइंड आउट होईल तिथे तुम्ही जायचे, प्रत्यक्ष तिथं भेट द्यायची, त्यांचं दर्शन घ्यायचे, नतमस्तक व्हायचे व तिथे जी उपासना चालते, दररोज उपासना असते आईंच्या मंदिरामध्ये, ती उपासना तुम्ही अटेंड करायची आहे दररोज किंवा आठवड्यातून एकदा, तर तुम्ही आईंना गुरु मानू शकता. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की असं कसं, की आम्हाला तर तुमच्याकडून कळाल्यात परमपूज्य कलावती आई आणि आम्ही त्यांच्या मंदिरात गेलो नाही, आम्हाला त्यांचं मंदिर परमार्थ निकेतन किंवा श्रीहरी मंदिर फाइंड आउट होत नाही, माहिती नाही कुठे, तर कसं जायचं? तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारा तुम्ही कुठल्या एरियातून आहात, तुमच्या गावाचं नाव, शहराचं नाव, तुम्ही महाराष्ट्रीयन असू शकता किंवा भारतातली कुठलीही व्यक्ती असू शकता किंवा फॉरेनमध्ये राहत असाल पण मराठी येते तुम्हाला, तर मला कमेंट करा. आणि अमराठी जरी असाल आणि तुमची इच्छा असेल की परमपूज्य कलावती आई ह्यांची उपासना करायची, त्यांना गुरु मानायचे, तरी देखील मला कळवा, मी तुम्हाला जवळचा ॲड्रेस देते परमार्थ निकेतनचा, आईंच्या मंदिराचा. ओके. आणि जेव्हा तुम्ही मंदिरात जायला लागाल, वर्ष 6 महिने तुम्ही तिथले सगळं फॉलो कराल उपासना, आईंच्या दृष्टिक्षेपामध्ये याल, आईंची जी दृष्टी आहे, आपल्या गुरूंची दृष्टी आपल्यावरती पडेल, आईंची दृष्टी तुमच्यावरती पडेल, तिथून पुढं तुमचं आणि आईंचं एक नातं तयार होईल गुरु शिष्याचं. आणि मग तुम्ही म्हणू शकता की हो, मी आईंना गुरु मानतो किंवा मानते. ओके, हे झालं आईंविषयी, परमपूज्य कलावती आईंविषयी. आता मी आधी एक वाक्य सांगितलं की जर तुम्हाला गुरु नसतील तर <coughs> I am sorry again and again, मला कफ अँड कोल्ड आहे म्हणूनच मी काल व्हिडिओ बनवला नव्हता, मला समजून घ्या, आपल्या व्हिडिओमध्ये व्यत्यय येतोय मला माहिती आहे, तरी पण तुम्ही हा व्हिडिओ ऐका, अर्धवट सोडू नका. तर आधी मी एक वाक्य सांगितलं की श्री स्वामी समर्थ महाराज यांना आपण गुरु मानायचे. जर तुम्ही कशालाही गुरु मानत नाही पण तुमचा देवावर विश्वास आहे, तुमचा हिंदू धर्मावर विश्वास आहे, तुमचा स्तोत्रांवर विश्वास आहे, उपासनेवर विश्वास आहे, आरतीवर विश्वास आहे, प्रार्थनेवर विश्वास आहे, श्रद्धा आहे देवावर, तर तुम्हाला कळत नाही मी कुणाला गुरु मानू, कुणाला नतमस्तक होऊ, तर तुम्ही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट निवासी यांना गुरु मानायचं आहे. आता त्यांना का गुरु मानायचं हे पण मी सांगते की स्वामी हे सगळीकडे आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, ते कालातीत आहेत आणि स्वामींच्या मार्गामध्ये अनुग्रह घेण्याची पद्धत नाही आहे, आईंच्या मार्गामध्ये आहे. ते मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. स्वामींच्या मार्गामध्ये अनुग्रह घ्यायचा ही पद्धत नाही, त्यामुळे घरच्या घरी जरी बसून उपासना केली स्वामींची, नामस्मरण जरी केलं फक्त श्री स्वामी समर्थ एवढ्या मंत्राचं तरी पण चालतं. स्वामी ते ॲक्सेप्ट करतात, स्वामी आपल्याला पटकन ॲक्सेप्ट करतात.
आता तुम्हाला असं वाटेल की आईंच्या मार्गाबद्दल मी सांगितले की आईंच्या मंदिरामध्ये जा, त्यांच्या दृष्टिक्षेपामध्ये या आणि मग तिथली उपासना तुम्हाला कळेल आणि मग त्या तुम्हाला तुमचं गुरुशिष्याचं नातं तयार होईल, राईट? हीच मेथड असते. जर आपल्याला गुरु बनवायचं आहे तर आपण मंदिरामध्ये रेग्युलर गेलं पाहिजे, दररोज गेलं पाहिजे किंवा वीकली वन्स गेलं पाहिजे, मंथली वन्स गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे, आपल्या गुरूंच्या सद्गुरूंच्या दृष्टिक्षेपामध्ये आपण आलं पाहिजे, त्यांना आपण माहिती पाहिजे तर ते आपल्याकडे लक्ष देतील. आपण त्यांना नतमस्तक झालो, लक्ष दिलं तर ते पण आपल्याकडे लक्ष देतील, राईट? पण स्वामींच्या मार्गामध्ये असं आहे की त्यांच्या नामामध्ये जबरदस्त ताकद आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रामध्ये जबरदस्त ताकद आहे. तुम्ही त्यांना हाक मारून बघा. श्री स्वामी समर्थ ह्याचा तुम्ही एकदा जरी नामस्मरण केलं, घेतलं जीवनात, तरी स्वामी आपल्या मदतीला हाकेला धावून येतात. ते दत्तगुरू आहेत. आणि दत्त म्हणजे उभा ठाकणे, दत्त म्हणजे देणे, दत्त म्हणजे धावून येणे. दत्त हा अविस्मरणीय अनुभव आहे. दत्तगुरूंबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, पण आज तुम्ही ही तरी माहिती ऐका. अत्यंत थोडक्यात आणि खूप स्पष्ट शब्दांमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते की गुरु का असावा. आता मी सांगितलं की तुम्ही कुणाला गुरु मानत नसाल तर श्री स्वामी समर्थ महाराज यांना आजपासून हा व्हिडिओ ऐकल्यापासून मनोमन गुरु मानायला सुरुवात करा व त्यांचं दिवसातून एकदा तरी नाव घ्या. श्री स्वामी समर्थ नामामध्ये खूप जास्त ताकद आहे. आता आपल्या टॉपिककडे वळूयात. मूळ टॉपिक आहे आपल्या डिस्कशनचा आजचा की गुरु का असावा, का असावा आपल्या जीवनामध्ये गुरु? काय वाटतं तुम्हाला गुरूंविषयी की का असलं पाहिजे? आता बघा, आपण आपले जीवन जगत असतो, आपण कुणीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, आपण शिकलेली व्यक्ती असो, अडाणी असो, आपण हुशार असो, ढ असो, आपण खूप साऱ्या माणसांच्या घरामध्ये राहत असो, नात्यांनी आपले जीवन भरलेलं असेल, समृद्ध असेल, सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या असतील किंवा लहान वयातील व्यक्ती असो, कारण व्हिडिओ कुणीही ऐकणार आहे, लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत. मला माहिती आहे ऑडियन्स हा सगळ्या एज ग्रुपमधला आहे. तुम्ही कुणीही असा, किती मोठी व्यक्ती असा किंवा छोटी व्यक्ती असा, फरक पडत नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्गदर्शक हा लागतोच आणि तिथेच आपल्याला मार्गदर्शक म्हणून भेटतात आपले गुरु, सद्गुरू आपल्याला भेटत असतात आपल्या जीवनामध्ये. ते आपली कधीही फसवणूक करत नाही. अत्यंत योग्य मार्ग जर कोण आपल्याला आपल्या जीवनामध्ये दाखवत असतात तर ते आपले गुरु, सद्गुरू. आणि आपल्या जीवनात आपण जेव्हा बॉर्न होतो, जन्माला येतो, तेव्हा आपली पहिली गुरु असते ती आपली जन्मदात्री आई, राईट? आपली आई ही आपली पहिली गुरु असते. आई आपल्याला सगळं नेमतबाळ असल्यापासून आपली जबाबदारी घेते, शिकवते, आपल्याला वाढवते. पण मग तेवढ्यावर आपलं जीवन थांबतं का? नाही. आई पण डे बाय डे म्हातारी होत असते, ती पण एक माणूस आहे, राईट? तर आई व्यतिरिक्त एक वेगळी एनर्जी आपल्या भोवती लागते, एक रक्षा कवच लागतं, एक मार्गदर्शन लागतं, एक आधार लागतो मानसिक आपल्या जीवनामध्ये.
आणि तो आपल्याला मिळतो आपल्या गुरूंकडे. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु असलाच पाहिजे. जसं मला माझ्या जीवनामध्ये आध्यात्मिक गुरु आहेत परमपूज्य कलावती आई, आणि दुसरे आध्यात्मिक गुरु आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. आता आज आपण आध्यात्मिक गुरूंविषयी बोलत आहोत, ओके. कारण गुरु हे वेगवेगळ्या प्रकारे असतात. योग गुरु असतात, हटगुरू असतात, साधू गुरु असतात. तर ते आज आपण बोलत नाही, गुरूंचे प्रकार हे ते बोलत नाही. तर आपल्या जीवनात गुरु का असावा एवढंच आज आत्ता आपण ह्या टॉपिकमध्ये डिस्कस करतोय आणि ते आध्यात्मिक गुरु का असावेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगत आहे. तर जसं की मी आधी सांगितलं की आध्यात्मिक गुरु हा असलाच पाहिजे, कारण गुरु जर आपल्या जीवनामध्ये असेल तर आपल्या जीवनाला दिशा मिळते, आपलं जीवन सरळ सुलभ होतं, आपलं जीवन पतितपावन होतं, आपण जीवनामध्ये संकटांना सामोरे जाण्यासाठी तयार होत जातो, आपलं मन धैर्य वाढत जातं, मनाची शक्ती वाढत जाते गुरूंच्या उपासनेने आणि गुरूंकडून आपल्याला गुरुबळ मिळत राहतं. जेव्हा आपण गुरूंची उपासना करतो, त्यांना नतमस्तक होतो, प्रार्थना करतो, त्यांचे स्तुतिस्तोत्र गातो, मंत्र म्हणतो, त्यांचे ग्रंथ पठण करतो, तर गुरुबळ मिळत जातं. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपल्या जन्मपत्रिकेमध्ये काही ग्रह असे असतात, ते अनेक अडथळे निर्माण करतात, अनेक संकटं त्यांनी ऑलरेडी लिहून ठेवलेले असतात, ग्रहांनी घेऊनच आलेलो असतो आपण आपल्या जन्मपत्रिका. ते सुलभ करण्याचं, ते दूर करण्याचं काम हे गुरु करतात. त्यामुळे जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपल्याला आध्यात्मिक गुरु असणं, त्यांची साथ असणं, त्यांचं कृपाछत्र असणं, आपले गुरु सद्गुरू आपल्या पाठीशी उभे असणं खूप गरजेचं आहे. आणि स्वामींच्या मार्गात तर आपल्याला माहिती आहे की स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे जे आहे हे जर आपल्याला अनुभवायचं आहे तर आपल्या जीवनामध्ये गुरु हे असलेच पाहिजेत. गुरु हा मार्गदर्शक आहे, सखा आहे, आपला परममित्र आहे गुरु. आणि गुरुन इतकं खरं आणि पवित्र आणि उच्च स्थान आपल्या जीवनामध्ये कशाचंही नसू शकतं. आपल्या आईच्या बरोबरीने आहेत. आपण आई म्हणून पण बघतो आपल्या गुरूंकडे, गुरुमाऊली म्हणतो ना आपण आपल्या गुरूंना. आता मी जसं सांगितलं जन्मपत्रिकेमध्ये काही ग्रह आहेत, तसंच ग्रह मालिकेमध्ये नवग्रहांमध्ये गुरु हा ग्रह देखील आहे. आणि तोच गुरु हा ग्रह आपल्या जन्मपत्रिकेत वीक असेल, मृतावस्थेमध्ये असेल तर आपल्याला गुरुबळ मिळणं खूप कठीण होऊन बसतं रोजच्या जीवनामध्ये आणि कोणत्याही वयोगटामध्ये. फक्त जर लहान असेल 18च्या खाली तर फार एफेक्ट होत नाही, पण जसजसे आपण मोठे होत जातो आणि आपल्या जन्मपत्रिकामध्ये बिघाड असेल, दोष असेल, आपलं कर्म चांगलं नसेल, आपला गुरु हा ग्रह नीट नसेल, योग्य स्थानी नसेल जन्मपत्रिकेमध्ये, मृत अवस्थेत असेल किंवा तो वृद्ध असेल तर तो आपल्याला फळ देत नाही. आणि तिथेच आपल्या गुरूंचं, सद्गुरूंचं हे कार्य स्टार्ट होतं.
म्हणजे जे आपण पत्रिकेत घेऊन आलेलो नाही, नशिबामध्ये घेऊन आले नाही, ते सगळं देण्याचं कार्य जे आहे ते आपले सद्गुरू करत असतात. त्यामुळे आपल्या जीवनात जर गुरुबळ वाढवायचं आहे, आपलं जीवन सरळ सुलभ करायचं आहे, आपलं जीवन हे संकटांविरहित जावं किंवा संकट जरी आलं तरी त्यातून आपण बाहेर पडावं सुलभपणे, तर आपल्याला साथ हवी आहे आपल्या गुरूंची. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये गुरु असलाच पाहिजे. तुम्ही कशालाही गुरु माना. माझा असा अट्टहास नाही की तुम्ही परमपूज्य कलावती आईंनाच गुरु माना किंवा श्री स्वामी समर्थ महाराज यांनाच गुरु माना, असं मी तुम्हाला कधीही म्हणणार नाही. तुम्ही गुरु कशालाही माना. मी आधी पण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, तुम्ही गुरु कशालाही माना, कोणत्याही देवाला, संतांना, साधूंना गुरु माना, विचारधारेला गुरु माना, व्यक्तीला गुरु माना, पण तुम्ही गुरु माना. गुरूंमुळे एनर्जी मिळते आपल्याला, गुरुबळ मिळत जातं आणि आपलं जीवन हे सरळ सुलभ होत जातं. खूप फायदे आहेत आपल्याला उपासना करण्याचे, त्यावर पण मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर आजचा टॉपिक होता की गुरु का असावा आपल्या जीवनामध्ये, यावर होता. I hope तुम्हाला समजलं असेल आणि तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. त्यावरती वेगवेगळे व्हिडिओ मी बनवणार आहे की गुरु कुणाला बनवायचं, कुणाला मानायचं, गुरूंची उपासना कशी करायची, नित्य उपासना कशी करायची, काय फायदे आहेत नित्य उपासनेचे, यावर मी वेगळा टॉपिक बनवणार आहे. तसेच माझ्या जीवनामध्ये मला दोन आध्यात्मिक गुरु कसे आहेत व का लाभलेत यावर पण मी वेगळा टॉपिक बनवणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही समजून घ्या, तो स्टार्ट टू एंड नीट ऐका. तुम्हाला जर ॲड्रेस हवा असेल परमपूज्य कलावती माता ह्यांच्या मंदिराचा, तुमच्या जवळपास तुम्ही जिथे राहताय तिथे परमार्थ निकेतनाचा, मला कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला ॲड्रेस सेंड करेल किंवा तुम्ही गुगलवर फाइंड आउट करा. तुम्हाला इतर कोणतेही प्रश्न असतील आपल्या चॅनलविषयी किंवा स्तोत्रमंत्र पठणाविषयी, कोणत्या प्लेसविषयी, तसं देखील मला कळवा. आणि तुमच्या स्वतःचा चॅनल असेल कोणताही आध्यात्मिक किंवा वेगळा, आणि तुमची इच्छा असेल त्याचं प्रमोशन व्हावं InfoGod4597 ह्या चॅनलवर, तर मला तुमच्या चॅनलचं नाव, माहिती आणि लिंक पाठवा, तुमचं डिस्क्रिप्शन पाठवा तुमच्या चॅनलचं कमेंटमध्ये, मी प्रमोशन करेल आपल्या चॅनलवरती तुमच्या चॅनलचं. आणि आज व्हिडिओ बनवत असताना मला खोकला येत असल्यामुळे डिस्टर्बन्स आला आहे, मी पुन्हा एकदा माफी मागते, मला समजून घ्या, मला थ्रोट इन्फेक्शन आहे. व्हिडिओ पूर्ण ऐका, स्किप करू नका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. आजचा कंटेंट आपण एंड करूयात. माहिती आवडत असल्यास व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रोजच्या नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा. आता बाय बाय, धन्यवाद.